नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम मानाचा जय भीम. मी दीपाली लालाजी मिसाळ, भीमकन्या, थेट छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद वरून सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजासमोर एक माहिती या ठिकाणी देतीये. आणि मी सकाळी एक पत्र बघितलं the Buddhist society of इंडियाचं, म्हणजे the Buddhist Society of India ज्या संस्थेवर आपण सर्व समाजातील लोक प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो, एक प्रामाणिक संस्था आपल्यासाठी काम करते या उद्देशाने सर्व समाज, सर्व मागासवर्गीय समाज या सोसायटीकडे बघतो. मात्र सकाळी मला खंत वाटली एका विषयाची की या सोसायटीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे ज्यांचं नाव आहे सन्माननीय ॲडव्होकेट एस के भंडारे, जे या ट्रस्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. अशा महत्त्वाच्या व्यक्तीने, जे स्वतः एक वकील पण आहेत, त्यांनी मेन्शन केलं आहे त्या ठिकाणी, आणि त्या व्यक्तीनं या पत्राच्या माध्यमातून, त्यांच्या अधिकृत पत्राच्या माध्यमातून आदरणीय गोल्डमॅन ज्यांना आपण म्हणतो रोहितदादा पिसाळ आमचे बंधू, त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी एक पत्र जाहीर केलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं नमूद केलं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता, रोहितदादा यांच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता त्यांच्यावर थेट आरोप या ठिकाणी लावले आहेत. म्हणजे या पत्रावरून आपल्याला हे कळतं की कशा प्रकारे आपल्या समाजातील लोक आपल्या समाजातल्या लोकांना संपवण्याचं काम करतायत. म्हणजे आपल्याला कोणी विरोधकाची गरजच नाहीये, आपलीच लोक आपल्याला कसे संपवतायत. या पत्रामध्ये भंडारे साहेबांनी सरळ लिहिलं आहे की रोहितदादा पिसाळ यांच्याकडे जो असलेला सोन्याचा पेन असेल, सोन्याची सायकल असेल किंवा माता रमाई ज्यांना ते अर्पित करणार आहे रोहितदादा पिसाळ, स्वतःच्या सहखर्च खर्चातून, स्वतःच्या मेहनतीतून ज्यांनी जे कमवलंय ते माता रमाईची साडी त्यांनी त्या ठिकाणी कोट्यवधी रुपयाची साडी आहे आणि ते माता माता रमाईच्या माता रमाईला ते अर्पित करणार आहे. मात्र स्वतः आपल्या स्वतःच्या अधिकृत पेजून असेल किंवा कुठल्याही प्रकारची लेखी माहिती असेल किंवा शाब्दिक माहिती असेल, स्वतः रोहितदादा पिसाळ यांनी कुठल्याही सोशल मीडियाला दिलेली नाही, त्यांनी कुठलंही पत्र असं जाहीर केलेलं नाही. पेन असेल, सोन्याची सायकल असेल, माता रमाईची ती साडी असेल, ही त्यांची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, त्यांनी कमवलेली प्रॉपर्टी आहे. ती कुठल्या ट्रस्टला द्यायची, कधी द्यायची, काय द्यायची हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मात्र त्यांनी कुठेही उल्लेख केलेला नाही. त्यांच्या डोक्यात विचार जरी असला तरी त्यांनी अजून तो समोर आणलेला नाही, ते कधी आणतील हे त्यांचं वैयक्तिक विषय आहे. मात्र भंडारे, ॲडव्होकेट भंडारे जे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत या ट्रस्टीचे, या संस्थेचे, त्यांनी जाहीरपणे समाजामध्ये आज असा युथ आयकॉन जो रोहितदादा पिसाळ आहे आपल्या समाजाचा, त्या व्यक्तीला बदनाम करण्याचं काम, त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन करण्याचं काम आज या ठिकाणी केलं. सर्वप्रथम एक भीमकन्या म्हणून मी ॲडव्होकेट भंडारे यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करते. माझी सोशल मीडियाच्या माध्यमातून मागणी आहे या ट्रस्टला, या ट्रस्टचे जे कोणी जबाबदार व्यक्तिमत्व असतील, the Buddhist सोसायटीचे जे कोणी ट्रस्टी असेल त्यांनी सर्वप्रथम या ठिकाणी कायदेशीर कारवाई या ठिकाणी भंडारी यांच्यावर केली पाहिजे. माझा प्रश्न एकच आहे की स्वतःहून रोहितदादा पिसाळ यांनी असं म्हटलंय का की मी या ट्रस्टीला एवढं दान दिलं किंवा मी साडी दान दिली माता रमाईची किंवा मी तो पेन दान दिला किंवा मी सायकल दान दिली. सायकल जेव्हा ते घेऊन गेले त्या त्यावेळेस ते ज्या ठिकाणी चैत्यभूमीला ज्यावेळेस ते वस्तू घेऊन गेले होते ते दर्शनासाठी गेले होते. त्यांनी असं कुठेही उल्लेख केला नाही की मी दान करत आहे. मग मात्र ज्यावेळेस तुम्ही शहानिशा करत नाही, स्वतःला ॲडव्होकेट या शब्द तुम्ही लावतात आणि तुम्हाला जर ज्ञान नसेल किंवा तुम्ही कुठलीही गोष्टी शहानिशा न करता तुम्ही आमच्या बुद्धिस्ट समाजातल्या अशा प्रतिष्ठित यूथ आयकॉनची जी बदनामी करत आहेत, आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. निश्चितपणे समाजाला सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही तुमच्यावर एक कारवाई करणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून रोहितदादा पिसाळ यांना सुद्धा विनम्र विनंती आहे की आपण देखील कायदेशीर कारवाई ॲडव्होकेट भंडारी यांच्यावर केली पाहिजे, जेणेकरून यानंतर कुठल्याही आपल्या समाजातील आयकॉन, यूथ आयकॉन असेल किंवा आपल्या समाजातील कुठलीही व्यक्तिमत्व असेल जी समाजासाठी काहीतरी करू इच्छितं, जी समाजासाठी झटतंय, आज स्वतःच्या स्वबळावर उभं राहून जी लोक आज चांगली कामं करतायत, अशा लोकांचं खच्चीकरण करण्याचं काम जर आपल्या समाजातलीच अशी घाणेरडे प्रवृत्तीचे लोक जर काम करत असेल तर निश्चितपणे आपण कायदेशीर ॲक्शन त्या ठिकाणी घेतले पाहिजे. आम्ही सर्व आपल्या सोबत आहे. जय भीम, जय भारत.